कर्तृत्ववान व्यक्तीचा सन्मान करणं म्हणजे त्या व्यक्तीच्या कार्याची पावती त्या व्यक्तीला मिळणं होय. एक एका अभंगात असं म्हणतात की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे सो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. असाच एका शिक्षकाचा निरोप समारंभ जिल्हा परिषद शाळा दोनोडा या गावी आयोजित होता आणि मुख्य मार्गदर्शक म्हणून मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष ग्राम स्वराज्य महामंच यांनी आमंत्रित केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभुदास पंद्रे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती आणि उपस्थित सहभागी केंद्र प्रमुख मोगरकर सर आणि मोनिका भोंग माजी अध्यक्ष उपस्थित होत्या. या निरोप समारंभ कार्यक्रमाचे सन्माननीय शिक्षक बंडूजी पंधरे गुरुजी हे होते. संपूर्ण शाळेचे विद्यार्थी भावनिक होतानाचे चित्रही यावेळी पाहायला मिळाले. गावातील लोकांच्या प्रतिक्रिया या बदली झालेल्या शिक्षकाप्रती व्यक्त होत होत्या आणि ही त्या कर्तृत्ववान शिक्षकाच्या कार्याचा गौरवही समजला जातो, असं स्पष्ट मत मधुसूदन कोवे गुरुजी यांनी निरोप समारंभ कार्यक्रमात व्यक्त केले आहे. भावनाशील शिक्षकांना कवितेच्या दोन ओळी सांगताना मधुसूदन कोवे गुरुजी म्हणाले की अखेरचा हा दंडुला दंडवत सोडून जाते गाव, दरी दरीतून मावळ आता देऊळ तुझं हे नाव. अखेरचा तुला दंडवत. सर्व गावकरी शाळेमधील सर्व मुले भावनाशील झाले होते आणि या निरोप समारंभ कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक शाळेचे शिक्षक श्रीकांत फाळके यांनी केले आणि यशस्वी कार्यक्रमात सर्व गावकरी, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, सर्व अन्नदाता भगिनी, चिमुकले बालक आणि शाळेतील सर्व पालकही सहभागी झाले होते.